गुन्हे करणाऱ्यांपेक्षा गुन्हेगाराला साथ देणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो. आणि आत्ता जे संतोष भैया देशमुख यांचे फोटो व्हायरल झाले, या हत्येला जवळजवळ तीन महिने झालेला आहे. पण आभार मानले पाहिजे सी I D तपासाचे वगैरे की त्यांनी खरंच म्हणजे खूप सुंदररित्या तपास चालू केलेला आहे. उशीर झाला पण चांगल्या प्रकारे. पण जे आत्तापर्यंत विरोध मोर्चे काढत होते, आत्तापर्यंत जे बोलत होते की नाही संतोष देशमुखाला मारायला कोणत्या मोठ्या मंत्र्याचा हात नाही, काही नाही, तर मला सांगा, जर मंत्र्याचा हात नाही तर ह्या नराधमांची एवढी हिंमत कसं काय झाली? ह्यांच्या डोक्यावर जर कुणाचा हात नाही तर ह्यांनी फोटो व्हिडिओ व्हायरल करण्यापर्यंत ह्यांची मजाल गेली कशी काय? आपल्या भारत देशाला संविधान लागू आहे आणि तरी पण ह्यांना संविधानाची, कायदे कानूनची भीती कसं काय वाटली नाही? तर मी तुम्हाला सविस्तर संतोष भैया देशमुखांचे जे फोटो व्हायरल झालेत हत्येचे, ते कसे झालेत हे सविस्तर दाखवणार आहे. तर आत्ता नामदेव शास्त्री काय झोपला का? आता बघ म्हणाव नामदेव शास्त्रीला की जो बोलत होता की त्या आरोपीची मानसिकता तर त्या प्रकारे केली असेल नसेल, बाबा तुझ्या घरच्याली जर असं मारलं तर तू हेच बोलणार आहेस का? एवढंच नामदेव शास्त्रीला विचारायचं. आणि बाकीचे जी संगीता वानखेडेबाई पण काही दिवस भुंकत होती की असं झालं तसं झालं, तिला पण की बाई हे फोटो बघ, त्या जरांगे पाटलांच्या व्हिडिओतून जरा बाहेर ये आणि बघ काय प्रकार झालाय संतोष देशमुखांच्या सोबत, तुझ्या घरच्यांसोबत झाल्यानंतर तू असंच बोलशील का? गेल्या तीन महिन्यापासून संतोष देशमुख हे प्रकरण अख्ख्या महाराष्ट्रात गाजतंय. सुदर्शन देशमुख यांच्यासह सहा ते सात जणांनी अमानुषपणे संतोष देशमुख यांना मारहाण केलेली आहे आणि खूप अमानुषपणे मारहाण करून नऊ डिसेंबरला त्यांची हत्या केली. पोलिसांकडून आता चार्जशीट दाखल झाल्यानंतर यामधले खूप मोठे पुरावे आता समोर आलेले आहेत. संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे आता जे व्हिडिओ आणि फोटो आहेत ते आता माध्यमावर यायला चालू झालेले आहेत. आणि हे व्हिडिओज आणि फोटो संतोष देशमुख यांची किती अमानुषपणे हत्या करण्यात आली ह्याचे जिवंत पुरावे आहेत. हे फोटो पाहिल्यानंतर मन अगदी सुन्न होतं, हृदय पिळून टाकतं आणि हे औरंगेच्या अवलादी आत्ता पण आपल्या भारतामध्ये आहेत हे सिद्ध होतं. ह्या लोकांचा विकृत उन्मत्त दिसून येतो. संतोष भैया देशमुख यांना मारहाण करताना त्या आरोपीच्या चेहऱ्यावरचं जे हसू होतं ते इतकं राक्षसी होतं. देशमुखांची त्या नराधमाने किती हाल हाल करून मारहाण केली ती फोटो आता समोर आलेले आहेत, पण ती फोटो मी यूट्यूबवर दाखवू शकत नाही, पण बाकीच्या चॅनलवर आता यूट्यूबला ते फोटो दिसत आहेत. संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येत सहासष्ट पुरावे आणि एकशे चौऱ्याऐंशी जबाब महत्त्वाचे ठरलेले आहेत. देशमुख हत्या प्रकरणात न्यायालयात हजर करण्यात आलेल्या आरोपपत्रातून अनेक धक्कादायक गोष्टी समोर आलेल्या आहेत. सीआयडीनं दाखल केलेल्या चार्जशीट नंतर देशमुखांना एकदम क्रूरपणे संपवलेले आता पुरावे समोर आले आहेत. संतोष भैया देशमुख यांच्या हत्येचे आता पंधरा फोटो आणि काही व्हिडिओ समोर आलेले आहेत.
यामधल्या फोटोमध्ये संतोष भैया देशमुख यांच्या हत्येचा इतका अमानुषपणा झालेला आहे तो अगदी समोर येतो. यामधला पहिला आणि दुसरा फोटो आहे तो सुदर्शन घुलेचा. सुदर्शन घुलेच्या पहिल्या फोटोमध्ये दिसत आहे की सुदर्शन घुले ही संतोष भैया देशमुखाच्या शेजारी बसून मोबाईलमध्ये काहीतरी करतो आणि दुसरा फोटो आहे ते सुदर्शन घुलेनं संतोष भैया देशमुखांना मारहाण केल्यानंतर त्यांच्यासोबत खूप क्रूर प्रकारे फोटो काढताना दिसतोय, तर तेही हसत हसत. या पुढचा फोटो आहे तो जयराम साठेचा. संतोष भैया देशमुखांची मारहाण खूप विचित्र प्रकारे केल्यानंतर त्यांची पॅन्ट काढताना हा जयराम साठे दिसतोय. तिसरा आरोपी महेश केदार. संतोष भैया देशमुखांना मारहाण झाल्यानंतर तो हसत हसत संतोष भैया देशमुख यांच्यासोबत फोटो काढताना दिसतोय. तर पुढच्या फोटोमध्ये जयराम साठे हा क्रूरपणे संतोष भैया देशमुख यांचा शर्ट हातात घेऊन हसताना दिसत आहे. त्याच्या पुढच्या फोटोत जो संतोष भैया देशमुख यांना मारहाण होत असताना तो शूट करताना क्रूरपणे दिसतोय. त्यानंतरचे जे तीन फोटो आहेत ही सगळी मारहाण सहन करणाऱ्या संतोष भैया देशमुख यांचे आहेत. यामध्ये संतोष देशमुख अर्धनग्न असल्याचं दिसून येतंय. त्यांच्या गळ्यामध्ये वायर टाकून त्यांना गाडीला बांधल्याचं दिसून येतंय.
या फोटोमध्ये संतोष भैया देशमुखाच्या शरीरात प्राण सुद्धा नाहीत.
या पुढचा फोटो संतोष भैया देशमुख अर्धमेल्या अवस्थेत पडलेले असताना नराधमांनी संतोष भैया देशमुखांच्या दोन्ही बाजूला पाय टाकून उभा आहे आणि त्यांच्या अंगावर लघवी करत आहे.
अमानुषपणा आहे हा.
त्यानंतरच्या फोटोत प्रतीक घुलेच संतोष देशमुख भैया यांना पाईपनं मारहाण करताना दिसतोय. या समोर या यामध्येच आता काही व्हिडिओ पण समोर आलेले आहेत आणि त्यामध्ये संतोष भैया देशमुखांना घाणेरड्या प्रकारचे लाताबुक्केनं मारताना आणि शिवीगाळ करताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये पुढं वायरीसारख्या बंडलनं संतोष भैया देशमुखाच्या पाठीवर वार केल्याचं दिसत आहे आणि जप्त केलेल्या मोबाईलमध्ये सुदर्शन घुलेच हा सगळ्यांचा बाप आहे संतोष देशमुखांनी म्हणावं असं त्यांच्यावर बळजबरी केलेलं दिसतंय. हे सगळे पुरावे सीआयडी कडून आरोपपत्रात नमूद करण्यात आले आहेत. या प्रकरणात काही कॉल रेकॉर्डिंगच्या ऑडिओ क्लिप आणि देशमुख भैयांना मारहाण करतानाच्या व्हिडिओ क्लिप जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणाची बारा मार्चला केज न्यायालयात पहिली सुनावणी होणार आहे. आणि ही सगळे फोटो बघितल्यानंतर धनंजय भैया भैया देशमुख म्हणजे संतोष भैयाचे जे भाऊ आहेत त्यांची अशी प्रतिक्रिया आलेली आहे, भावनिक प्रतिक्रिया, की या आरोपींना समाजाच्या समोर द्या. आणि मला वाटतं जे धनंजय भैया देशमुख बोलत आहेत तीच योग्य आहे, समाजच त्यांना योग्य ती शिक्षा देऊ शकतो.
आणि धनंजय भैया देशमुख यांनी सा हे पण विनंती केलेली आहे मीडियाला की जेवढे फोटो ही व्हायरल झालेले आहेत तेवढे फोटो डिलीट करून टाका, कारण हे अमानुषपणे मारहाण झालेले जी दृश्य आहे ते आम्ही बघू शकत नाही, आम्ही जगूच शकत नाही दृश्य बघून, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि धनंजय भैया देशमुख यांनी हेही सांगितले की जेव्हा ही घटना घडली तेव्हा हे हत्यारे आणि त्यांचे जे काही समर्थक आहेत ते जातीचं रूप देत होते, पण आम्ही सांगितलं की आम्ही जातीवाद करणारे लोक नाहीत आणि ते आठही जे आरोपी आहेत ती एकाच जातीचे आहेत आणि त्यांची जात म्हणजे विकृती. आणि ज्यांनी ज्यांनी या गोष्टीचं समर्थन केलंय त्यांना थोडं जरी हृदय असेल तर त्यांनी प्रसार माध्यमापुढे येऊन सांगावं, तुम्ही माणसाचीच अवलाद आहात का? मुख्यमंत्री साहेब, अजूनही या तालुक्यात या विकृती आहेत, तुम्ही यांच्यावर कारवाई करा, या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, आम्ही न्यायदेवतेवर विश्वास ठेवलेला आहे, असं धनंजय भैया देशमुख यांनी म्हटलं आहे. पण मराठा आंदोलक मनोजदादा जरांगे पाटील यांनी यावर बोलताना असं म्हटलं आहे की बघू वाटत नाही, खूप हाल हाल करून मारलंय यांनी, एका एकाला शंभर गोळ्या घालायला पाहिजे, या सगळ्यात धनंजय मुंडे दोषी आहेत, त्याचं आतापर्यंत मी नाव सुद्धा घेतलं नाही, पण आज जाहीरपणे सांगतो, धनंजय मुंडे तुझेवर भगवान बाबा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे संस्कार असतील तर तू स्वतः आमदारकी सहित मंत्रिपदासहित सगळे राजीनामे देऊन टाक आणि तिकडे यशवंतराव चव्हाण साहेबाच्या समाधीपाशी जाऊन आत्मक्लेश कर. तू जर नियतवान असशील आणि माणुसकी जीवनात असेल तर स्वतःहून जेलमध्ये जा. अजितदादांनी आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी याला लात मारून कायमचं बाहेर काढावं, अशी आक्रमक प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी माध्यमांना दिलेली आहे. आणि मला नाही वाटत की जरांगे पाटील कुठं चुकीचं बोलत आहेत, कारण संतोष भैया देशमुखांना अशा प्रकारे मारहाण केलेली आहे, ती व्हिडिओ फोटो पाहिले तर कुठल्याही कितीही व्यक्ती कठोर असला तरी त्याच्या हृदयाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. तर या संदर्भात शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी, मी पहिल्या दिवसापासून हेच सांगत होतो की त्या हरामखोरांना फाशी नाही तर यांनाही अशाच पद्धतीनं मारलं पाहिजे, या सगळ्यांना राजकीय आश्रय आहे त्यामुळेच यांची एवढी डेअरिंग वाढली. ते फोटो बघून जीव कासावीस होतो, यांच्यावर यांच्यावर टॉर्चरिंगचा गुन्हाही दाखल झाला पाहिजे. मी विरोधी पक्षाला खासदार म्हणून या विरोधात गुन्हा लढणार आहे, हे बजरंग बाप्पा सोनवणे यांनी म्हटलं आहे. खरं तर संतोष भैया देशमुख यांचे जे व्हायरल झालेले फोटो आहेत ती मन सुन्न करून टाकणारे आहेत. खरं तर हे फोटो पाहिल्यानंतर असं वाटतं की आरोपीला फाशीची शिक्षाच नाही तर रोडवर आणून समाजाच्या समोर राखेल वटून पिटवून त्यांना तडपडून मारलं पाहिजे.